नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महालक्ष्मीचे उपवास चालू आहेत आणि गुरुवारी गोडधोड दाखवायचं असते. अशा वेळेस आपण आज काय बनवायचं असं सगळ्यांना मेनू विचार पडतो. तर आज मी अगदी हाताने पुरणपोळ्या कशा बनवायच्या, न लाटणी वापरता आपण हाताने पुरणपोळी कशी बनवायची ते बघणार. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी पाव किलो डाळ घेतली होती आणि ती स्वच्छ 4 ते 5 पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर अर्धा तासासाठी आपण भिजत घातलेली आहे. आता ही पुन्हा मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. डाळ शिजवण्यासाठी मी कुकर घेतले आहे. ही डाळ आहे, आपण सर्व ह्या कुकरमध्ये घालून घेऊया. अर्धा तास फक्त आपल्याला डाळ भिजत घालायची आहे, जास्त भिजत घालायची नाही आहे, कारण खूप एकदम फुलली ना का त्याचं मग कसं आपण ज्यावेळेस शिटा घेतो ना तेव्हा ती मग फसफसते आणि त्याचप्रमाणे जास्त फुलली ना तर मग ते पुरण व्यवस्थित बनत नाही, लूज बनते. म्हणून अर्धा तास आपल्याला बस होतो. तर आता सर्व ही डाळ आहे मी कुकरमध्ये टाकून घेतली आहे. पातेल्याचं माप म्हटलं तर मी हे पातेलं घेतलं होतं आणि जवळजवळ हे एक पातेलं आपण डाळ घेतली आहे तर 2 पातेली आपण पाणी घालणार आहोत. आता ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया. त्यानंतर थोडीशी हळद घालायची. हळदीमुळे ना कलर खूप छान येतो. आणि ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून मी एवढं तेल घालते. आता तेल घातल्यामुळे काय होतं, पुरण अगदी मऊसूद बनते. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला कुकरच्या जवळजवळ 3 शिट्या घ्यायच्या आहेत. जशी डाळ शिजेल तशी तुम्ही बघायचं, किंवा 4 घेतल्या तरीसुद्धा चालेल. कुकरच्या 4 शिट्या झालेल्या आहेत आणि कुकर आता गरम आहे. आता सुटेपर्यंत आपण गव्हाचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी पाव किलोचं डाळ घेतली होती, तर जवळजवळ मी त्याच मापाने जे आपण पातेलं दाखवलं त्याच पातेल्याने मी जवळजवळ 2.5 पातेले मी हे पीठ घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ, अगदी थोडीशी पुन्हा आपल्याला हळद घालायची आहे, त्यामुळे कलर खूप छान येतो. आणि 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. पीठ जे आपल्याला मळायचं आहे ना ते एकदम लूज असं आपल्याला पीठ मळायचं आहे. आता हे घातलेलं आपण सर्व साहित्य आहे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता ह्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेते. जसं आपण चपातीला पीठ मळतो ना तेवढं घट्ट आपल्याला पीठ मळायचं नाही आहे, एकदम लूज असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि त्यामुळे पाण्याचा वापर थोडा आपल्याला जास्तच करायचा आहे. आता पीठ आहे ना हे मळून घेतलं आहे, बऱ्यापैकी हे लूज झालेलं आहे बघू शकता. आता हे पीठ आहे ना सर्व आपण मळत असताना आपल्या हाताला चिकटतं, त्यासाठी आपण काय करायचं, थोडं थोडं आता तेल घ्यायचं आहे आणि तेलाच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ थोडं थोडं करून मळून घ्यायचं आहे. मध्येच थोडासा पाण्याचा हात लावायचा, मध्येच थोडंसं तेल घालायचं, असं करून पीठ मळून घ्यायचं आहे.
थोडं थोडं तेलाचा वापर करायचा, एकदम जास्त देखील टाकायचं नाही आहे. आता हे पीठ आहे ना, हे बघा बघू शकता एकदम मी लूज असं हे पीठ आहे हे मळून घेतलं आहे. तेलाचा हात लावून आपण थोडं थोडं करून असं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. आता मस्त असा हा गोळा रेडी झाला आहे. आता हा गोळा आहे ना आपल्याला 1 तासासाठी आपल्याला हा पीठ आहे हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मी एक पातेलं घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण थोडंसं असं पातेल्याच्या खाली ना असं तेल घ्यायचं आणि पसरवून ठेवायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित हे पीठ आहे ना व्यवस्थित पातेल्यामध्ये राहते आणि मुरतेसुद्धा खूप छान आणि चिकटत देखील नाही. आणि वरूनसुद्धा आपल्याला पुन्हा तेल लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, असं वरून थोडंसं लावून घ्यायचं आणि 1 तासानंतर आता आपण भेटूया. आता कुकर देखील सुटलेलं आहे आणि ही डाळ आहे मस्त अशी शिजून घेतलेली आहे. हे बघा एकदम अशी मस्त शिजलेली आहे आणि पाण्याचं प्रमाण आहे ना ते सुद्धा एकदम परफेक्ट झालेलं आहे. अगदी थोडंसं हे पाणी आहे तर मी एका चाळणीमध्ये ना ही डाळ काढून घेते आणि ते पाणी आहे आपण हे काढून घेऊया. आता हे पाणी आहे ना सर्व मी एका पातेल्यामध्ये हे काढून घेतलं आहे. एका चाळणीमध्ये डाळ टाकली होती, बऱ्यापैकी पाणी निघालेलं आहे. ह्या पाण्याचा उपयोग तुम्ही डाळसुद्धा बनवू शकता किंवा कटाची आमटीसुद्धा करू शकता. आता आपल्याला पुरणच्या यंत्राच्या साहाय्याने मी ही डाळ आहे ही वाटून घेणार आहे. आता ही डाळ आहे ना मी थोडी थोडी टाकून पुरण यंत्राच्या साहाय्याने मी ही वाटून घेणार आहे. अगर तुमच्याकडे पुरण यंत्र नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा ही डाळ वाटू शकता किंवा तुम्ही चाळणी असेल तर चाळणीमध्ये वाटली तरीसुद्धा चालेल. ही डाळ आहे ना गरम असतानाच आपल्याला पुरण यंत्रातून काढायची आहे, जेणेकरून ही डाळ आहे ना व्यवस्थित अशी मिक्स होते आणि वाटली देखील जाते. मस्त अशी झाली आहे. आता ही सर्व डाळ आहे ना ही पुरण यंत्रातनं वाटून घेते. आता ही डाळ आहे ना मी मस्त अशी वाटून घेतली आहे, बघू शकता एकदम छान वाटली गेली आहे. आता आपण पुरण बनवून घेऊया. आता पुरण बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक छोटं चमचा तूप घातलेला आहे. आता हे थोडंसं आपण वितळून घेऊया. तुपाने ना पुरण खूप छान बनते आणि एकदम टेस्टी असं पुरण लागते, म्हणून मी एक चमचा तूप घातलेलं आहे. आता हे सर्व पुरण आहे हे आपण ह्यामध्ये घालूया, म्हणजे जी डाळ आहे आपण वाटली ती ह्यामध्ये घालूया. थोडीशी तुपारही मिक्स करून घेऊया. आता मी पाव किलो डाळ घेतली होती, तर मी पाव किलोच गूळ घेतलेले आहे, ते मी घालते ह्यामध्ये. आता गूळ म्हटला तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. ह्याच्यापेक्षा तुम्हाला जर का थोडंसं कमी लागत असेल तर तुम्ही कमी घातलं तरी सुद्धा चालेल, पण पुरण म्हटलं तर थोडंसं गोड असेल तेवढंच पुरणपोळीमध्ये छान लागते, म्हणून मी हे प्रमाण आहे ते परफेक्ट घेतलेलं आहे. आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये थोडंसं मी मिक्स केल्यानंतर मी ह्यामध्ये 2 चमचे फक्त साखर घालणार आहे, त्यामुळे पुरण आहे ते एकदम टेस्टी बनते, म्हणजे चवीला खूप छान लागते. मिक्स करून घेऊया.
आता मध्येच ना मीडियम लहान शेगडी अशी करून आपल्याला हे पुरण बनवून घ्यायचं आहे. जवळजवळ 15 ते 20 मिनटं मी मीडियम आणि लो शेगडीवर मी हे पुरण बनवून घेतलेलं आहे. जास्त काही वेळ लागत नाही. आता ह्यामध्ये आपण घालूया वेलची पावडर आणि पुरण ना खूप छान झालं आहे. जवळजवळ 1 टेबलस्पून आपण वेलची पावडर घालायची, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. मिक्स करून घेऊया. त्यामुळे पुरणपोळीला ना सुगंध खूप छान येतो आणि टेस्टी पुरण लागतं. त्याच्यामुळे खास आपण वेलची पावडर थोडीशी घालून घ्यायची. आता हे सर्व मिक्स करते. आता पुरण रेडी कसं आहे ते आपण बघणार आहोत. अजून 1-2 मिनटं मी चमचा आहे हा सतत फिरवत राहते, जेणेकरून हे पुरण पात्र्याला लागू नये. आता हे पुरण रेडी आहे का आपण कसं झालं ते बघायचं. तर आता हा पुरण आहे ना, हे सर्व थोडंसं असं पसरट भांडं घेतलं आहे, त्याच्यामुळे कसं चमचा पटकन असा उभा राहणार नाही, त्याच्यासाठी कसं थोडंसं पुरण असं जवळ घ्यायचं अशा पद्धतीने. आणि हा चमचा याच्यामध्ये उभा राहतो का बघायचा. अजून राहत नाही, याचा अर्थ आपण अजून थोडंसं पुरण हे बनवून घ्यायचं आहे. आता पुन्हा मी 2 ते 3 मिनिटांसाठी हे पुरण आहे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, थोडं शिजवून घेतलं. आता आपण हा पुन्हा हा चमचा आहे ना हा उभा राहतो का बघूया. आता पुन्हा मी असं हे पुरण आहे व्यवस्थित करून घेते. आता हा चमचा आहे ना आपण उभा राहतो का बघूया. हे बघा, हा चमचा आहे व्यवस्थित उभा राहिला आहे, म्हणजे हे पुरण आता रेडी झालं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही थोडंसं पुरण असं घेऊ शकता आणि थोडंसं थंड करायचं असं हाताने आणि असं गोळा बनतो का बघायचा, म्हणजे हे पुरण रेडी झाले आपण समजू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने हा गोळा बनतोय आता. हा बघा, असा गोल असा गोळा झालाय, म्हणजे हे पुरण रेडी झाले. मी गॅस बंद करते. पुरण रेडी झालेलं आहे. आता आपण पीठसुद्धा आपलं रेडी झालं आहे. जवळजवळ मी 1 तास हे पीठ आहे हे मुरलेलं आहे आणि खूप छान असं रेडी झालं आहे. बघा, इतकं लूज मस्त असं पीठ आपल्याला झालं पाहिजे. हे बघा, बघू शकता, असं खेचायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला पीठ पाहिजे. आता हे थोडंसं पुन्हा आपल्याला हाताला तेल लावून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ थोडं मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला गोळे बनवायचे, म्हणजे जेवढे आपण पिठाचे गोळे बनवणार तेवढेच आपल्याला हे पुरवणाचे गोळे बनवायचे. तर अशा पद्धतीने जेवढी तुम्हाला साईज पाहिजे असेल ना त्या पद्धतीने तुम्ही गोळे बनवले तरीसुद्धा चालेल. आता मी एवढ्या साईजचा गोळा बनवला आहे, तर आपल्याला ह्याच्यापेक्षा थोडंसं कमी पीठ घेऊन आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा, आता मी हे सुद्धा घेते, थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा. आता असे मी 2 गोळे बनवून घेतले. अशा पद्धतीने आपण सगळे हे गोळे आहेत ना हे रेडी करून ठेवायचे. आता मी एक पोलपाट घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला घरी जे प्लॅस्टिक असतं ना, एखादी छानशी अशी पिशवी वगैरे असते, तशी पिशवी मी कट करून घेतलेली आहे, बघू शकता. असे 2 तुकडे मी ह्या पोलपाटच्या मापाने मी असे करून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. आणि जर का तुमच्याकडे प्लॅस्टिकची पिशवी नसेल किंवा प्लॅस्टिक पेपर वगैरे असं काय नसेल तर तुम्ही ना बटर पेपरचा वापर करू शकता. माझ्याकडे बटर पेपर आहे तरीसुद्धा मी तुम्हाला आज ही प्लॅस्टिकच्या पिशवीवर कशी थापायची पुरणपोळी ते दाखवणार आहे, कारण घरगुती साहित्यामध्ये आपण नेहमी बनवत असतो. तर आता हे प्लॅस्टिक टाकलेलं आहे, ह्याच्यावर आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, थोडं पसरवून घ्यायचं.
पूर्ण प्लॅस्टिकला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि त्यानंतर हा गोळा ठेवायचा आहे. थोडंसं तेल आपण हाताला लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने थोडंसं गोळा आहे हा पसरवून घ्यायचा. पसरवल्यानंतर ह्यामध्ये आपण जे पुरण रेडी केले ते घालून घ्यायचे आणि पूर्ण ह्या पुरणाच्या वरती असं पीठ वरती आणून हा असा पुरण व्यवस्थित घालून ह्याच्यामध्ये पॅक करून घ्यायचं. आता एक्स्ट्राचं पीठ असेल ते काढून घ्या. हे बघा, मी हे काढून घेते आणि त्यानंतर हा गोळा आता असा रेडी झाला. हे बघा, थोडंसं पुन्हा आपल्याला तेल लावून घ्यायचे. पुन्हा मी हाताला थोडंसं तेल लावून घेते. आपण जेवढा तेलाचा हा हाताचा वापर करणार तेवढा चांगला, म्हणजे पुरणपोळी हे व्यवस्थित बनते. असं थोडासा असा गोल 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 असा गोळा फिरवायचा आहे, तेलाचा हात लावायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि हा गोळा असा पूर्ण रेडी झाल्यानंतर आपल्याला ह्यावर प्लास्टिक ठेवायचं आहे. थोडीशी आपण ही पोळी आहे ही हाताने सारखी करून घेतलेली आहे. आता आपल्याला फक्त आता असा अलगद असा हात फिरवायचा आहे. बघू शकता मी फिरवते आता अशा पद्धतीने अलगद असं थोडासा थोडासा फास्ट होते, असं असं गोल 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 करून अशी ही पुरणपोळी आहे ही फिरवून घ्यायची. न लाटणी वापरता आज मी तुम्हाला पुरणपोळी कशी बनवायची ते दाखवलेलं आहे. हे बघा, एकदम सोपी पद्धत आहे, जास्त काही आपल्याला वेळ लागत नाही. पटापट अशा पद्धतीने ह्या पुरणपोळ्या आहेत ना ह्या बनल्या जातात आणि पुरण देखील खूप छान लागलं जातं. म्हणजे कॉर्नरने सगळं व्यवस्थित असं हे पुरण व्यवस्थित असं कॉर्नरला सुद्धा हे लागते. बघ आता हे आपण असं गोल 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 असं करून घेऊया. बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, हळूहळू ही पिशवी आहे ही काढून घ्यायची आहे. असं कॉर्नरने असं काढून घ्यायची आहे. बघा अशी ही पिशवी आहे हळूहळू. हे प्लॅस्टिक आहे, हे मी थोडंसं हाताने असं बाजूला करून ही प्लास्टिक काढून घेते आणि अशा पद्धतीने ही पोळी आता रेडी झाली आहे. आता आपण ही भाजून घेऊया. आता पोळी भाजण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल घालायचं आहे आणि पसरवून घ्यायचं आहे. आता मी तवा आहे ना हा गरम करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मंद आचेवर मी शेगडी ठेवलेली आहे. आता आपण पोळी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. प्लास्टिक आहे ना हे आपण टाकून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हळूहळू ही अशी सोडून घ्यायची आहे. मस्त अशी टाकून झाली आहे. आता आपण थोडंसं मीडियम गॅसवर ही पुरणपोळी भाजून घेऊया. आता ना इथे पुरणपोळीला बघू शकताय थोडे छोटे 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 असे फुगे आलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ही पुरणपोळी आहे ही पलटी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि मस्त अशी ही रेडी झाली आहे. आता दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायची आहे.
थोडेसे कॉर्नर असतात ते सुद्धा आपल्याला प्रेस करून घ्यायचे. मस्त अशी पुरणपोळी फुगते, हे बघा मस्त अशी झाली आहे. आता थोडीशी अल्टी पलटी करत राहायचं जेणेकरून ही व्यवस्थित कॉर्नरने सुद्धा शिजली पाहिजे. त्याच्याकरता आपण हे व्यवस्थित असं भाजून घ्यायची. हे बघा, आता ह्या पुरणपोळीला तुम्ही तुपाचा वापर करू शकता किंवा तेलाचा वापर सुद्धा करू शकता, जे तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही ह्या पोळीला तेल लावून घ्यायचं. हे बघा, मी लावून घेते आता, दोन्ही साईडने व्यवस्थित लावून घ्यायची. आता ही पुरणपोळी रेडी झाली आहे, मी काढून घेते. आपण दुसरी सुद्धा पुरणपोळी बनवून बघूया. आता मी पिठाचा गोळा घेतलेला आहे, थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आपण आणि अशा पद्धतीने थोडं सारखं करून घ्यायचं. असा गोल गोल असं थोडंसं हाताने सारखं करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे गोळा, जे आपण पुरण बनवलं आहे ते टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे खेचून घ्यायचं पुन्हा. अशा पद्धतीने रेडी झालेला आहे. आता गोळा आहे हा पूर्ण रेडी झाला आहे, तो पॅक करून घेतलेला आहे. आता पुन्हा आपण थोडंसं तेलाचा आपल्याला थोडं थोडं पुन्हा तेल लावून घ्यायचं आहे, हाताला सुद्धा लावून घ्यायचं आहे. आता हे सारखं करून घ्यायचा गोळा, हळूहळू हाताने सारखा करायचा. जेवढा करता येईल ना तेवढा आपण असा गोल करून घ्यायचा. त्यानंतर ही परत आपल्याला पिशवी घ्यायची आहे, प्लास्टिक जे आपण घेतले ते, हे थोडंसं वरून तेलाचा हात लावायचा आहे. पुन्हा आपल्याला प्लास्टिक ठेवून घ्यायचं आणि असं गोल गोल असं हलक्या हाताने आपल्याला ही बोटं आहेत फक्त आपल्याला फिरवून घ्यायची आहेत. जास्त मेहनत काही आपल्याला लागत नाही, अलगद अशी फक्त बोटं फिरवत गेली ना का ही पुरणपोळी आपोआप ही रेडी होते. मस्त अशी रेडी झाली. आता आपण पुन्हा थोडंसं तेलाचं बोट घ्यायचं आणि असं आपण हे प्लॅस्टिक सोडवून घ्यायचं, काढून घेतलं. आता ही सुद्धा आपण पोळी भाजून घेऊया. ते पुन्हा प्लास्टिक आहे ना हे आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि अलगद हे काढून घ्यायचं आहे. इझी निघतं. आता आपल्याला मीडियम गॅस करायचं आहे आणि ही पोळी आहे ही भाजून घ्यायची आहे. आता ही पोळी आहे ना एका साईडने मी भाजून घेतली आहे व्यवस्थित अशी आणि पलटी करून दोन्ही साईडने अशी व्यवस्थित भाजून घेतली आहे, बघू शकता, आणि मस्त अशी फुगली आहे. आता हे थोडेसे कॉर्नर आहेत ना ते सुद्धा आपल्याला असे कलथ्याने असे प्रेस करून आपल्याला हे भाजून घ्यायचे. आता ही सुद्धा पुरणपोळी रेडी झाली आहे आणि आपण काढून घेऊया. मस्त अशी सॉफ्ट अशी पुरणपोळी रेडी झाली आहे. आता बाकीच्या सुद्धा सर्व पुरणपोळ्या बनवून घेते. सर्व पुरणपोळ्या भाजून रेडी झाल्या आहेत. आता मी तुम्हाला एक पुरणपोळी तोडून दाखवते. मस्त अशी बघा, एकदम लुसलुशीत आणि मस्त अशी पुरणपोळी रेडी झालेली आहे.
आणि एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. आता ह्या पुरणपोळ्या आहेत ना, तुम्ही पूर्ण वाफ म्हणजे गरम असतात ना, त्यामुळे वाफ घालून द्यायची आणि त्यानंतर एका डब्यामध्ये भरून ठेवायच्या. तर आजच्या पुरणपोळीची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि जर का चॅनल तुम्ही नवीन असेल आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल तर ते देखील करून घ्या, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.